Maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे राज्य मंडळ दहावी परीक्षेचा निकाल 27 मे 2024 रोजी ऑनलाईन जाहीर करण्यात आला असून अमरावती विभागाचा निकाल 95.58% लागला आहे. अंजुमन हायस्कूल खामगावचा इयत्ता दहावीचा निकाल 96.70% लागला असून यामध्ये सिमरन जावेद बेग हिने 93% गुण मिळवून अंजुमन हायस्कूलमध्ये प्रथम, नशरा फातिमा इद्रिस अहमद खान हिने 88.60% गुण मिळवून शाळेत द्वितीय, आशना लेहाज अहमद हिने 87.40% गुण तसेच उम्मे साजरा अब्दुल रशीद हिने 87.40% गुण मिळवून शाळेत तृतीय स्थान पटकाविले. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अंजुमन मुफिदुल इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल्लख खान, ताजुद्दीन दाऊद हमदुले, अहफाज उल्लख खान, तुफेल अहमद सीमाब व इतर संचालक मंडळ व प्राचार्य अली असगर खान, उपप्राचार्य रेहबर खान, पर्यवेक्षक उमेर मोहम्मद खान, शिक्षक वृंदाचे कौतुक केले आणि सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अस्सलामुअलैकुम, मेरा नाम सिमरन जावेद बेग है. मैं अंजुमन हाई स्कूल व जूनियर कॉलेज की स्टूडेंट हूँ. मैंने 93% बोर्ड अपने बोर्ड एग्ज़ाम में हासिल किया है और अंजुमन हाई स्कूल में टॉप मुकाम हासिल किया है. इस कामयाबी का शोहरा मैं अपने वालिदैन, स्कूल के असातिज़ा और स्कूल मैनेजमेंट को देती हूँ, जिन्होंने मुझे अच्छी तालीम दी और इस मुकाम के लिए.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.